नमस्कार मित्रांनो, मस्साजोग प्रकरणामध्ये खरं तर ज्यांच्या अटकेची सगळ्यात जास्त मागणी होत होती ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड यांनी आज पुणे येथे CID कार्यालयामध्ये स्वतः शरणागती पत्करली. परंतु वाल्मिक कराड यांनी शरणागती पत्करण्यापर्यंतचा संपूर्ण घटनाक्रम नेमका काय होता, वाल्मिक कराड यांचं या प्रकरणात नाव कसं आलं, नेमकं वाल्मिक कराड गेली 22 दिवस कसे फरार होते, वाल्मिक कराड या काळामध्ये कुठे कुठे गेले होते, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर मस्साजोग येथे पवनचक्की प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे काही साथीदार यांनी खंडणी मागितलेली होती. या खंडणी प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांची एंट्री होते आणि त्यानंतर इथे मारामारी होते. त्यानंतर हे गुंड निघून जातात आणि नंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण होतं. अपहरणानंतर काही तासांनंतर त्यांचा मृतदेह आढळून येतो आणि या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर हत्या होते. ही हत्या झाल्यानंतर हे प्रकरण महाराष्ट्रभर तापतं. त्यानंतर एकूण 6 आरोपींची नावं निश्चित होतात, त्यातील 3 जणांना अटक होते आणि 3 जण मात्र फरार असतात. आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आहे असा आरोप व्हायला लागतो. या आरोपानंतर हे प्रकरण शांत करण्यासाठी वाल्मिक कराडांवरती खंडणीचा गुन्हा दाखल होतो. म्हणजे जेथे खुनाचा गुन्हा दाखल करा ही मागणी होती, तेथे वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल होतो. आणि त्या गुन्हा दाखल होण्याच्या दिवशी वाल्मिक कराड हा महाकालच्या दर्शनाला असतो. महाकालचं दर्शन घेत असतानाचा फोटो व्हायरल होतो आणि या फोटोमध्ये तो स्वतः एका पोलिसासोबत असतो, त्याच्या बॉडीगार्ड सोबत. आणि असं असताना देखील वाल्मिक कराड हा पोलिसांना सापडत नाही. त्यानंतर वाल्मिक कराडवरती आरोप वाढत जातात, विरोधी पक्षांचं मस्साजोग येथील भेट वाढत जाते आणि त्यानंतर हे प्रकरण तापत जातं. त्यानंतरच्या काळामध्ये नागपूरचं अधिवेशन सुरू होतं. या अधिवेशनाच्या वेळेला सुद्धा वाल्मिक कराड नागपुरामध्ये होता. वाल्मिक कराडचे देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करतानाचे फोटो, खुद्द धनंजय मुंडे यांच्यासोबतचे फोटो, अजित पवारांसोबतचे फोटो व्हायरल होतात आणि असं असून देखील वाल्मिक कराडला अटक मात्र होत नाही. नंतर विधानसभेमध्ये हा मुद्दा प्रचंड गाजतो, प्रचंड तापवला जातो. सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, विजय वडेट्टीवार असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हे प्रकरण विधानसभा अध्यक्षांच्या समोर आणलं जातं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणलं जातं आणि या प्रकरणाची गांभीर्य वाढत जातं. त्यानंतर या पोस्टमॉर्टमचे काही फोटो व्हायरल होतात आणि महाराष्ट्रामध्ये संतापाची मोठी लाट येते. यानंतर मात्र आता वाल्मिक कराडवरती वेगवेगळे गुन्हे दाखल होतात आणि हे प्रकरण नंतर CID कडे वर्ग करण्यात येतं.
दरम्यानच्या काळामध्ये वाल्मिक कराड तिथून बाहेर पडतो आणि अक्कलकोट येथे पोहोचतो. अक्कलकोट नंतर वाल्मिक कराड खुद्द पुण्यामध्ये येतो. म्हणजे एकूणच काय, वाल्मिक कराड महाराष्ट्रामध्येच असतो, परंतु महाराष्ट्र पोलिसांना त्याचा सुगावा लागत नाही. खरं तर ही सगळ्यात मोठी संशयास्पद गोष्ट आहे, कारण महाराष्ट्र पोलीस किती कर्तव्यनिष्ठ आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जर पोलिसांवरती राजकीय दबाव नसेल तर पोलीस काही मिनिटांच्या आत, काही तासांच्या आत मुसक्या आवळायला मागे पुढे पाहत नाही, हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पोलिसांवर महाराष्ट्राचा संपूर्ण विश्वास आहे, परंतु या पोलिसांना दिले जाणारे राजकीय आदेश जे आहे याच्यावरती महाराष्ट्राचा काडी मात्र विश्वास नाही. एकीकडे चौकशी करा, एकीकडे अटक करा असं सांगायचं जनतेसमोर, जनतेसमोर वेगवेगळ्या मागण्या माध्यमांच्या समोरून मांडायच्या आणि पाठीमागे मात्र वेगळाच कार्यक्रम लावायचा. हे राजकीय पक्षांचं, राजकीय नेत्यांचे धोरणं आता महाराष्ट्राच्या जनतेच्या नजरेतून काही सुटलेले नाही आहे. आणि अशातच हा कराड 3 दिवस पुण्यामध्ये राहतो. त्याचं लोकेशन पोलिसांना, माध्यमांना मिळतं, तरी सुद्धा वाल्मिक कराड अटक होत नाही. वाल्मिक कराड कुठे दडून बसलाय हे माध्यम सांगतात, तो पुण्यात बसलाय, तरी सुद्धा पोलिसांना तो पुण्यामध्ये सापडत नाही. यापेक्षा मोठं दुर्दैव महाराष्ट्र पोलिसांचं असू शकत नाही, गृह मंत्रालयाचं असू शकत नाही. गृह मंत्रालयाची नाचक्की, सुषमा अंधारेंच्या भाषेमध्ये गृह मंत्रालयाची नाचक्की या सरकारने खरंच केलेली आहे. त्यानंतर वाल्मिक कराडचे कार्यकर्ते बीडवरून पुण्यामध्ये पोहोचतात. त्यांना वाल्मिक कराड कुठे माहिती असतं. त्यानंतर ते सीआयडीच्या कार्यालयात येतात. त्यानंतर वेगवेगळे अधिकारी सीआयडीच्या कार्यालयामध्ये जमा होतात आणि नंतर वाल्मिक कराड एका व्हाईट स्कॉर्पिओमधून येतो. त्याच्यासोबत बीडच्या नगर परिषदेचे काही नगरसेवक असतात आणि हा वाल्मिक कराड स्वतः पोलिसांना शरण येतो, परंतु पोलीस त्याला अटक करू शकत नाही. आता याच्याही पूर्वीची गोष्ट सांगायची तर या शरणागतीच्या काही तासांपूर्वी धनंजय मुंडे आणि फडणवीस यांच्यात घडलेली बंद दाराआड चर्चा. महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण सगळ्यात मोठं गाजलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जिथे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे, धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड सोबत किती जवळचे संबंध आहे हे खुद्द पंकजा मुंडेंच्या तोंडून महाराष्ट्राने ऐकलेले आहे. असं असताना सुद्धा धनंजय मुंडे आणि गृहमंत्र्यांची भेट होते आणि त्याच्यानंतर काही तासांनी हा कराड शरण येतो. नक्कीच या सगळ्या प्रकरणामध्ये मोठा घोळ आहे आणि हे महाराष्ट्राच्या जनतेच्या नजरेतून सुटणार नाही. परंतु मतदानाच्या वेळेला, निवडणुकीच्या वेळेला पैसा वाटायचा आणि निवडणुका जिंकायच्या ह्या धोरणावर जर महाराष्ट्र मतदान करणार असेल तर अर्थात यापेक्षा वेगळं काही आपल्या नशिबी असू शकत नाही, हेही तेवढंच सत्य आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.